कोकणच्या शिरपेचात आज मानाचा तुरा रोवला गेला आहे. सिंधुदुर्गातील चिपी विमानतळाला नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून I F R licence आणि रात्रकालीन लँडिंगची अधिकृत मंजुरी मिळाली आहे. या ऐतिहासिक निर्णयामुळे आता या विमानतळावर चोवीस तास आणि सर्व ऋतूंमध्ये विमानसेवा उपलब्ध होणार असून कोकणच्या पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. आता दिवसाप्रमाणेच रात्रीही विमानांचे उड्डाण आणि लँडिंग शक्य होईल. विमानांच्या पार्किंगची क्षमता तीनवरून सहापर्यंत वाढवण्यात आली आहे, ज्यामुळे विमानतळाची कार्यक्षमता वाढणार आहे. डिसेंबर महिन्यात अकरा हजार प्रवाशांनी या विमानतळावरून प्रवास केला असून लवकरच हे विमानतळ देशातील पंच्याहत्तर प्रमुख विमानतळांच्या यादीत स्थान मिळवेल. या यशामागे लोकप्रतिनिधींचे मोठे योगदान आहे. खासदार नारायण राणे आणि आमदार नितेश राणे यांनी केंद्र सरकारकडे या संदर्भात सातत्याने पाठपुरावा केला होता. नाईट लँडिंगसाठी आवश्यक विद्युत पुरवठ्याकरिता नितेश राणे यांनी जिल्हा नियोजन समितीमधून अडीच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला, ज्यामुळे तांत्रिक अडथळे दूर झाले.